Baramati Lok Sabha मतदारसंघात अजितदादा मित्रमंडळाच्या माध्यमातून पैशाचा उत्तम मार्ग होत आहे. ईडी सीबीआयनं ज्या कारखान्यांवर कारवाया केल्या त्या अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली चालतात. इंदापूर बारामतीमध्ये पैसे वाटप झालं. बारामतीमध्ये पर वोट 3 ते 4 हजार रुपयांचं वाटप केलं जात आहे. जात धर्म गरिबी पाहून पैसा वाटला. पीडीसीसी बँक ही गरीबाला 5 वाजता बंद होते, पण पैसे वाटण्यासाठी रात्री 1-2 वाजेपर्यंत चालू राहते. पीडीसीसी बँकेच्या कर्मचाऱ्यांचा वापरही केला, पोलिसांचा देखील वापर केला. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही लढाई आहे. शरद पवार यांच्या बाजूनं जनशक्ती तर अजित पवारांच्या बाजूनं आहे धनशक्ती, असे गंभीर आरोप रोहित पवार यांनी अजित पवार यांच्यावर केले आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादा मित्रमंडळाकडनं मोठ्या प्रमाणात होत आहे.
अरे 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 अरे, मागे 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 मागे.
तुम्ही जर बघितलं, भोरला जी गाडी फोडण्यात आली ज्याच्यामध्ये पैसा होता, मावळचे आमदार आणि नेते यांचे नातेवाईक आणि कार्यकर्ते त्या गाडीमध्ये पैसे घेऊन होते.
खाली टेकवा, मोबाईल खाली घ्या, व्यवस्थित स्टेबल ठेवा.
ईडी आणि सीबीआयनी ज्या कारखान्यांवर कारवाई केल्या, जे अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालतात, त्याचे कर्मचारी सुद्धा फिरत होते. तसंच इंदापूरमध्ये, बारामतीमध्ये तर मोठ्या प्रमाणात उत्माद, म्हणजे काही ठिकाणी 2500 रुपये पर वोट, 3000 रुपये पर वोट, 4000 रुपये, 5000 मध्ये जात बघून, धर्म बघून, गरीब आहे का श्रीमंत बघून अशा पद्धतीने पैसा तिथं वाटला गेला. PDCC bank गरीबाला 5 वाजता बंद होते, पण पैसे वाटण्यासाठी रात्री 1-1 2-2 पर्यंत चालू राहते. म्हणजे PDCC बँकेचा वापर केला, त्यानंतर कर्मचाऱ्यांचा वापर केला, पोलिसांचा वापर केला. आता झेड सिक्युरिटी आणि वाय सिक्युरिटी म्हणजे गाडीत पैसा, पोलिसांच्या गाडीत पैसा नेण्यासाठी वापरायचा होता का काय, असं कुठेतरी म्हणावं लागेल. पण अनेक ठिकाणी लोकांनी पैसे नाकारले. आता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, म्हणजे जनशक्ती साहेबांच्या ताईंच्या बाजूली आणि धनशक्ती म्हणजे अजितदादांच्या बाजूली. बघू विजय कोणाचा होता, पण आम्हाला विश्वास आहे जनशक्तीचा होईल.
दादा, शेवटचा प्रश्न, तिथे पोलीस
ही पैसे वाटायची वेळ का आली असे तुम्हाला वाटते? ज्या पद्धतीने पैसे वाटले गेले किंवा बँक रात्रीची ओपन करावी लागली, ही का वेळ आले?
तुम्ही जे व्हिडिओ ट्विट केलं ते सगळे दृश्य भयंकर आहे.
जेव्हा लोकांना माहीत आहे की 2014पर्यंत सत्ता ही पवार साहेबांमुळे आली आणि सत्ता आल्यामुळे अजितदादांना मंत्रिपद मिळालं आणि मग त्यांनी विकास केला. 2019ला तर अजितदादांचा तसा काही पराक्रम नसताना सुद्धा त्याच्यामध्ये सत्ता साहेबांनी आणली, पद दादांना मिळालं आणि निधी दादांनी आणला. त्यामुळे तुम्ही काय केलं स्वतःच्या हिमतीवर हे जर दादांना तिथं सांगता येत नसेल तर लोकं कसे पटणार? साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं, त्यामुळे लोकं कुठंतरी एक तर विकास साहेबांनी केला हे लोकांना माहिती आहे आणि काही प्रमाणात लोकं भावनिकसुद्धा आहेत.
दादा, या प्रकरणाची काही चौकशी होणार आहे का? तुम्ही काही माहिती घेतलीत का? कारण की त्या व्हिडिओमध्ये दोन पोलीस देखील त्या ठिकाणी दिसत आहेत. पोलिसांचं लक्ष या संपूर्ण घटनेवर आहे का? ते कारवाई करतायत का?
काही काही ठिकाणी तर इंदापूरला लोकं आणि बारामतीसुद्धा लोकं पोलिसांना सांगत होते तिथं पैसे वाटतात, पोलीस फक्त हसत होते. दुर्दैव असं आहे.
आणि त्यामुळे काही लोकांनी, आता ते खरं खोटं बघावं लागेल, पण पोलिसांच्या गाड्या नाही तर पोलिसांच्या यंत्रणासुद्धा पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे वापरलं गेलं आहे. त्यामुळे शहरी भागामध्ये पण म्हणजे जसं की खडकवासला असेल नाहीतर हवेली असेल तिथंसुद्धा पैसा वाटला गेला. आणि बारामतीमध्ये तुम्ही आता लोकांना विचारा, तुम्ही तिथे बारामतीमध्ये सहसा कधी पैसा वाटला जात नव्हता, तोही पैसा तिथं वाटला जात होता असं कुठेतरी आपल्या सगळ्यांना दिसतंय.
दादा, गिरीश महाजन, खरं तर पवारसाहेबांची तब्येत 2-3 दिवस झालं खराब आहे, तुम्ही अपडेट दिली होती. गिरीश महाजनांनी टीका अशी केली आहे की निवडणूक आले की पावसात भिजायचं, रडायचं, तब्येत खराब करून घ्यायची, पण आता जनता तुम्हाला बळी नाही पडणार.
आता गिरीश महाजनांनी जे सांगितले ते झाले का? आणि गिरीश महाजनांना समजा जर अहंकार असेल, त्यांना एक वेगळ्या लेवलवरती असतील, त्यांना माणुसकीचं आणि साहेबांनी केलेल्या कार्याचं काहीच पडलं नसेल तर मग कदाचित ते तसं बोलत असेल. आणि त्यांचा जो रोग आहे, जो व्हायरस आहे, तो अजितदादांना लागला अहंकाराचा, मीपणाचा, तोच इतर नेत्यांना आहे. त्यामुळे गिरीश महाजनांनी जे काही सांगितलेलं आहे ते लोकच खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेला भाजपला नाकारून तिथं मतदान करतील असं वाटतं. आणि पैशाचा अहंकार आणि सत्तेचा अहंकार हा भाजपचा आणि गिरीश महाजनपासून सर्व नेत्यांचा मोडून काढतील.
रोहितजी, अजित पवारांच्या प्रत्येक भाषणांमध्ये एक अशी टीका केली जाते की मी ज्या वेळेला राजकारणात प्रवेश केला.